Nirvasit प्रकरण एकोणीसावे. अमीर कराचीची कामं उरकून लाहोरला आला तेव्हा त्याच्या नावाचा एक लखोटा त्याची वाट पाहत होता. अक्षर ओळखीचं वाटत होतं. कुणाचं ते लक्षात येत नव्हतं, पण तरीही अमीरनं लगेच ते पत्र उघडलं नाही. प्रवासाचा थकवा गेल्यावर रात्री झोपण्यापूर्वी अमीरनं ते उघडलं. पत्राखालची इरफानची सही पाहून अमीरला आश्चर्य वाटलं. गेल्या कित्येक वर्षात त्यांचा पत्रव्यवहार नव्हता. चार वर्षांपूर्वी अमेरिकेतून परतल्यानंतर बरेच वेळा अमीर कामकाजानिमित्ताने कराचीमध्ये असायचा. महिन्या दोन महिन्यांनी त्याची लाहोरला फेरी असायची. तशाच एका फेरीत त्याची मुकेशशी गाठ पडली होती. लाहोरमधून इरफान खुलण्याला गेला हे त्याला मुकेशकडून तेव्हा कळलं होतं, पण त्यानंतर त्याची काहीच खबरबात नव्हती. पत्राच्या मायन्याआधी एस ओ एस हे ठळक अक्षरात लिहिलेलं होतं. खुलण्याहून पलायन, समस्तीपूरहून आणि नंतर नेपाळातून त्यानं पाक सरकारशी केलेले पत्रव्यवहार, त्याची झालेली परवड त्यानं अगदी थोडक्या शब्दात पहिल्या परिच्छेदात कळवली होती. आपल्याकडे पाकिस्तानचा पासपोर्ट नाही आणि सरकारकडे अनेक वेळा अर्ज करूनही त्याची दखल घेतली गेली नाही असं त्यानं लिहिलं होतं. मात्र पासपोर्ट नसताना इरफान इराकला का गेला, केव्हा गेला याचा काहीही उल्लेख पत्रात नव्हता. इराकमध्ये आपण पासपोर्टविना पकडले गेलो आहोत आणि इराकहून आपल्याला पाकिस्तान सरकार इस्लामाबादला नेत आहे असंही सांगितलं होतं. कदाचित आपल्याला तुरुंगात टाकण्याची भीती त्यानं बोलून दाखवली होती, पण तिथे काहीतरी विचित्र परिस्थितीत इरफान सापडला होता एवढं निश्चित. अमीरनं ते पत्र दोनदा वाचलं. पत्र बहुधा इराकमधून लिहिलं असावं, पण पत्राच्या वर उजवा कोपरा रिकामा होता. लखोट्यावरचा पोस्टाचा स्टॅम्प इस्लामाबादचा होता. सकाळी उठल्यावर त्यानं ते पत्र अब्बूंना दाखवलं. एखाद्या मोठ्या उद्योजकाचा जसा राजकारण्यांशी संबंध असतो तसाच त्यांचा पाकिस्तानातल्या राजकारण्यांशी आतून संबंध होता. त्यांच्या नावाचा दबदबा होता. देशात नेमकं काय चाललंय, कोणाचा कुठे जोर आहे याविषयी त्यांची माहिती बरोबर असायची. अशा परिस्थितीत इरफानसाठी कदाचित अब्बा स्वतःचं वजन वापरून काहीतरी मदत करू शकले असते. छोट्याशा प्रस्तावनेनंतर आमिरनं अब्बूंना इरफानविषयी सांगितलं. आपल्या आलिशान घराचा इंजिनियर म्हणून अब्बूंच्या तो चांगलाच लक्षात होता. अब्बूंनी ते पत्र वाचलं आणि घडी करून लखोट्यात घातलं. याला मदत करायची गरज आहे का? त्यांनी निर्मम वृत्तीनं प्रश्न विचारला. अब्बा आपल्याला असं काही विचारतील असं आमिरला वाटलं नव्हतं. तो जरा गोंधळला. Come on Abba, he is my friend. Is he? याआधी तू त्याला केव्हा भेटला होतास? तो काय करतोय, कसा जगतोय याविषयी तुला काय माहिती आहे? अमीरला काय बोलावं ते समजेना.
त्यांना आठवून पाहिलं, तो जेव्हा प्रथम अमेरिकेला निघाला होता तेव्हा त्यांची चुटपुट्टी भेट झाली होती आणि त्यानंतर मुकेशच्या लग्नाला तो आला होता तेव्हा झालेली अगदीच तेवढीच भेट. नाही अब्बू, आमचा गेले कित्येक वर्ष काहीच संबंध राहिलेला नाही हे खरं आहे, पण आपल्याला इरफानबद्दल काहीच माहीत नाही हे त्याला अब्बांपाशी कबूल करायचं नव्हतं. अब्बांचं एकूण रोख पाहता ते इरफानसाठी त्यांचं वजन वापरणार नाहीत असंच दिसत होतं. तसा विचार केला तर त्यांचीही त्यात काही चूक नव्हती. इरफानला आपण का मदत करायची म्हणतोय हे आमिरला त्याच्या अब्बूंना सांगता येईना. केवळ कॉलेजात असताना तो आपला मित्र होता म्हणून कोणाही शहाण्या विचारी माणसांना असं पाऊल उचललं नसतं हे आमिरला स्वतःशी मान्य करावं लागलं. नाही अब्बा, तो अडचणीत आहे. अनेक माणसं अडचणीत सापडतात आणि आपल्याकडे मदतीच्या याचनेसाठी येतात. त्या सर्वांना मी मदत करायला. अब्बांचं वाक्य आमिरनं अर्ध्यात तोडलं. नाही अब्बा, इरफान वावगं करणार नाही, वागणार नाही अशी मला त्याच्याविषयी खात्री आहे. अशी खात्री असायचं एक तरी कारण तुला सांगता येईल का? हा आमिर, सांगता येईल? अब्बा, माणसाचं कॅरेक्टर आपल्याला कळतं ना. मी भले त्याला कित्येक वर्षात भेटलो नसीन, पण हे बघ आमिर, परिस्थिती माणसाला खूप काही करायला लावते, बदलवते. तुझा हा मित्र तर खूप ठिकाणी प्रसंगातून गेलेला आहे, तो काहीच बदलला नसेल. नाही अब्बा, तुमच्या शंका मला समजतात, तो बदलला असेलही, पण त्याची तत्व त्यानं सोडली नसतील अशी त्याच्याविषयी मला अगदी अगदी आजही खात्री वाटते. आमिर, मला तशी खात्री वाटत नाही, मला नाही वाटत तशी खात्री. उगीचच कोणासाठी तरी मी वजन वापरू शकत नाही बेटा. अब्बा, तुम्ही त्याला जर मदत करणार नसाल ना तर तर मलाच काहीतरी केलं पाहिजे. आमिर चिडून बोलला. नाही आमिर, मी मदत करणार नाही असं मी म्हणालेलो नाही. हा, मी तुला विचार करायला सांगतोय. आपल्या गळ्यात अडकवलेला ताबीज शर्टाबाहेर काढत आमिरनं विचारलं, अब्बा अब्बा ताबीज पाहिलात? हा इरफाननं मला दिला होता आमच्या शेवटच्या भेटीच्या वेळी. त्याच्याकडे तेव्हा असलेली सर्वात किमती वस्तू होती, त्याच्या अम्मीनं त्याला दिलेली. केव्हाही मदतीला मी आहे असं तेव्हा मी त्याला बोललो होतो अब्बा, बोललो होतो. बच्चो जैसी बातें मत करो अमीर. मदत करायला हे पुरेसं कारण आहे असं मला वाटत नाही, पण तरीही तू तरीही तू इन्सिस्ट करत असशील तर. हो हो अब्बा, हो, माझं मन मला मदत करायला सांगतंय. खरंच तुमच्यावर मी सक्ती करत नाहीये, मी माझ्या पद्धतीनं काय करता येईल ते बघतो. ओके, पण आमिर मला एक आठवडा दे.
मला एक आठवडा दे, मी माझ्या पद्धतीनं चौकशी करतो. जेन्युइन केस वाटली तर मी नक्की मदत करीन. इराकमध्ये काय झालं हेही मला समजू शकेल. बघूया काही करता येतंय का आपल्याला. तू मात्र सध्या तरी यात पडू नयेस असा माझा तुला सल्ला आहे. अब्बा इतके गांभीर्यानं बोलत होते की आमिरला अब्बांचे शहाणपणाचे चार शब्द ऐकावेसे वाटले. सध्या तरी अब्बांवर सर्व सोपवून आपण गप्प राहायचं असं त्यानं ठरवलं. पुढचा आठवडा दोघंही आपापल्या कामकाजात मग्न राहिले. काही करायची योजना ठरवताना अब्बा आपल्याशी मसलत करतील याची आमिरला खात्री होती आणि तसंच झालं. गृह खात्याच्या मंत्री महाशयांशी अब्बूंची जुनी जान पहचान होती. त्यांना भेटून काम मार्गी लावायचा अब्बांचा बेत होता. दरम्यानच्या काळात अब्बांना त्यांच्या व्यवसाय बंधूंकडून इराकच्या वृत्तपत्रात इरफानविषयी आलेल्या बातम्या आणि त्यावर झालेला गदारोळ समजला होता. त्यामुळे दोन्ही सरकारात निर्माण झालेली राजकीय गुंतागुंत त्यांच्या लक्षात आली होती. आपण या झमेल्यात पडलो तरी आपल्याला त्याची धग लागणार नाही अशी खात्री वाटल्यावरच ते पुढाकार घ्यायच्या निर्णयाला आले. मंत्री महोदयांच्या आलिशान बंगल्यासमोरच्या पोर्चमध्ये आमिरच्या भल्या मोठ्या गाडीतून आमिर आणि अब्बा उतरले. त्यांच्या स्वागतासाठी पोर्चमध्ये एक तरुण अधिकारी नम्रपणे उभा होता. त्या दोघांना आत नेऊन पाहुण्यांसाठी मांडलेल्या गुबगुबीत सोफ्यावरती त्यांना बसवलं आणि थंड पाण्याचे ग्लास दिले. घराच्या टोकाला असलेल्या मंत्री महोदयांच्या कामाच्या खोलीत पाच मिनिटांसाठी तो गेला आणि लगेच बाहेर आला. या दोघा बाप लेकांना घेऊन तो पॅसेजच्या त्या टोकाच्या खोलीशी गेला. खोलीच्या दारावरती हळुवारपणे खटखटवून त्यानं दार उघडलं. मिनिस्टर साहेबांनी स्वतः उठून येऊन अब्बांचं स्वागत केलं. तो अधिकारी काही न बोलता दार बंद करून परत गेला. आपल्यापाशी फार कमी वेळ आहे असं सूचित करण्यासाठी मिनिस्टर साहेबांनी त्यांच्या मनगटावरच्या घड्याळात पाहिलं आणि म्हणाले, सुनो, आज मी जरा घाईत आहे. हां, नेहमीच्या फॉर्मॅलिटीज करण्यात आपण वेळ दवडायला नको. तुमचं काय काम आहे ते चटकन सांगून टाका. अब्बांनी मान डोलवली आणि म्हणाले, Okay, I will come straight to the point. मला असं समजलं की इरफान शेख नावाच्या पाकिस्तानी नागरिकाला बगदादहून इस्लामाबादला आणलं गेलंय. तो कुठे आहे हे कोणालाही माहीत नाही. कदाचित त्याची तहकीकात चालली असावी असा माझा अंदाज आहे. मंत्र्यांच्या तोंडावरचा अलिप्ततेचा भाव किंचितही बदलला नाही. ते आमिरच्या लक्षात आलं आणि त्यानं मध्येच बोलायला तोंड उघडलं. आम्ही या माणसाला अनेक वर्षापासून ओळखतो आहोत सर. पासपोर्टच्या संदर्भात त्याची चौकशी चालू आहे असं. मी मुद्द्याचं बोलतो. हा माणूस इराकमध्ये इलिगली राहत होता हे तुम्हाला माहिती आहे का? तिकडे तो पकडला गेला तेव्हा आपल्या सरकारला तोंड दाखवायला जागा राहिली नाही. इतक्या अडचणीत आम्ही सापडलो. त्याची साधी चौकशीही सरकारनं करता कामा नये असं तुमचं म्हणणं आहे का? नाही, विदाऊट पासपोर्ट व्हिसा कुठेही जाणं ही त्याची चूकच होती.
पण तो काही अट्टल गुन्हेगार नाही. त्याच्यावर अन्याय झालाय. वारंवार पासपोर्टसाठी अर्ज करूनही त्याला साधं उत्तर पाठवलं गेलेलं नाहीये. It was unfortunate that he was stranded in East Pakistan. Nirvasit की तरह वो इधर उधर भटकता रहा. तुम्हाला हे सर्व कोणी सांगितलं? हा, कदाचित ते सगळंच खोटं असेल. नाही मिनिस्टर साहेब, इरफान नेक माणूस आहे. आमचा त्याच्यावर पुरता विश्वास आहे. दोन आठवड्यांपूर्वी मला त्याचं पत्र मिळालं. त्या पत्रामुळेच आम्हाला सर्व गोष्टी समजल्या. हे ऐकून मंत्री महोदय चकित झाले. आत्ता त्याची चौकशी चालू आहे. त्याच्या पूर्वायुष्यात जर काही आक्षेपार्ह सापडलं नाही तर आणि तरच त्याची बाइज्जत सुटका करणं आम्हाला शक्य होईल. पण त्या पणचा अर्थ अब्बूंना लगेच कळला. ते म्हणाले, साहेब साहेब आपले जुने संबंध आहेत. आपल्यात नेहमीच लेनदेन होत आली आहे. तुमचा अधिकार मोठा आहे. इरफानला सोडवणं तुमच्या डाव्या हाताचा मळ आहे. फक्त तुम्ही लक्ष घातलं पाहिजे बस. या स्तुतीनं मंत्री महोदय सुखावलेले दिसले. त्यांच्याकडे पाहत नजरेला नजर मिळवत अब्बूंनी आश्वासन दिलं, तुमची ही मेहरबानी मी विसरणार नाही साहेब. कोणतीच गोष्ट मी कधीही फुकट मागत नाही. त्यावर मंत्री महाशयांनी आश्वासन दिलं, <laughs> हो, दोन चार दिवस जरा जाऊ द्या. हा, मी खुद्द प्रेसिडेंटशी बोलीन, मग झालं. आमिर उठता उठता म्हणाला, माझी आणि इरफानची जुनी दोस्ती आहे साहेब. अब्बा सांगत होते की कराचीच्या नव्या हायवे शेजारी प्लॉट खरीदण्याची तुमची इच्छा आहे. आम्ही त्या बिल्डरशी बोलतो, तो ऐकेल आमचं. काय करायचं? आमच्या जावयाला तिकडे फॅक्टरी काढायची आहे. ठीक आहे, मग आपला व्यवहार पक्का झाला. हा, आता तुम्ही बेफिक्र राहा. पुढच्याच आठवड्यात इरफान सुटलेला असेल. आमिरच्या अब्बूंनी त्यांच्या हातातलं सुबक कागदात गुंडाळलेलं मोठं पुडकं मंत्र्यांच्या हातात दिलं. मंत्र्यांनी पुडकं स्वीकारताना खोटे खोटे आडेवेडे वगैरे घेतले. केबिन बाहेर आल्यावर आमिरला आणि अब्बूंना गाडीपर्यंत सोडायला मगास्ताच तो तरुण तत्परतेनं पुढे आला. गृहमंत्र्यांनी पक्का आश्वासन दिलं म्हटल्यावर आमिर निश्चिंत झाला. आता फक्त काही दिवसांचाच प्रश्न आहे. चार दिवस इथेच थांबून इस्लामाबादची आपली काही कामं उरकायची आणि इरफानला भेटूनच लाहोर कराचीला जायचं असं आमिरनं ठरवलं. चार दिवस इस्लामाबादमध्ये राहायचं म्हणजे कराचीची आणि लाहोरची तातडीची कामं कोणावर तरी सोपवायला हवी. तशी तजवीज त्यानं केली आणि शांतपणे एका चांगल्या हॉटेलवरती मुक्काम केला. तीन दिवसांनंतर आमिरला लाहोरहून अब्बांचा फोन आला. गृहमंत्र्यांनी त्यांचा शब्द पाळला होता. इरफानला रिहा करण्याची ऑर्डर निघाली होती. दुसऱ्याच दिवशी बारा वाजेपर्यंत इरफान बंदिवासातून बाहेर येणार होता. सर्व औपचारिकता पूर्ण करून तो बाहेर यायला कदाचित आणखी जास्त वेळ लागला असता असं अब्बांचं म्हणणं होतं. इरफानला कुठून सोडणार आहेत तो पत्ता अब्बांनी सांगितला आणि आमिरनं तो उतरवून घेतला.
त्याच्या हॉटेलपासून ती जागा थोडीच दूर होती. दुसऱ्याच दिवशी साडे अकरा वाजल्यापासून आमिर त्या तीन मजली जुन्या दगडी इमारतीच्या बाहेर आपल्या गाडीत इरफानची वाट पाहत थांबला होता. आपण लगेच इरफानला ओळखू शकू की नाही, तो आपल्याला ओळखेल की नाही, अशा शंका त्याच्या मनात होत्या. याआधी तो इरफानला मुकेशच्या लग्नाच्या वेळी ओझरतं भेटला होता. त्याला आता दहा वर्ष लोटली होती. आमिर आपली वाट पाहत बाहेर उभा असणार आहे याची इरफानला कल्पना नव्हती. बंदिवासातल्या कैद्याला सौजन्यानं वागवण्याची किंवा नेमकी काय पावलं उचलली जात आहेत याविषयी कळवण्याची प्रथा कुठल्याच देशात नसते. पाकिस्तानही त्याला अपवाद नसणार होता. त्यामुळे आमिरला इमारतीच्या दोन्ही फाटकांवरती नजर ठेवणं भाग होतं. आमिरला इरफानशी खूप बोलायचं होतं. त्याच्या अनुभवांविषयी आस्थापूर्वक ऐकून घ्यायचं होतं. आपल्या जवळच्या मित्राबाबत इतक्या भयानक गोष्टी घडू शकतात हेच त्याला असंभवनीय वाटत होतं. एका हातात सुटकेस आणि दुसऱ्या हातात हलकीशी ब्रीफकेस घेऊन किंचित लंगडत येणारा, पाठीत वाकलेला, चष्मा घातलेला माणूस इरफान आहे हे आमिरला कळायला थोडा वेळच लागला. त्यानं नीट निरखून पाहिलं आणि गाडीतून खाली उतरला. तो इरफानच होता. पूर्वीसारखा उत्साहानं सळसळणारा तरुण इरफान आपल्याला आता दिसणार नाही हे आमिरला ठाऊक होतं, पण तो इतका बदलला असेल याची आमिरला कल्पना नव्हती. इरफानचे केस विरळ झाले होते आणि त्यात रुपेरी बटा दिसत होत्या. केस विरळ झाल्यामुळे कपाळ पुढे आल्यासारखं आणि मोठं दिसत होतं. डोळ्यावर चष्मा होता आणि गाल बसले होते, त्यामुळे नाक जास्त मोठं दिसत होतं. सिगारेट ओढणाऱ्या माणसाचे ओठ जसे काळे पडतात तसे त्याचे ओठ दिसत होते. हनुवटीवर वाढलेल्या बेशिस्त दाढीमधून पांढरे केस डोकावत होते. चेहऱ्याच्या होणाऱ्या अनैच्छिक हालचाली दाढीतूनही स्पष्ट जाणवत होत्या. खांदे पराभूत माणसासारखे खाली झुकले होते. तो डाव्या पायावरती किंचित भार देऊन चालत होता. चालीमधला आत्मविश्वास आता नाहीसा झाला होता. त्याचं ते रूप पाहून आमिरला भरून आलं. गेल्या काही वर्षांच्या कष्टप्रद आयुष्यानं त्याच्यावर उमटवलेले ते ठसे आमिरला पाहावेनात. इरफान फाटकापाशी आला. हातातली सुटकेस फुटपाथवरती त्यानं टेकवली आणि काही वाहन दिसतंय का ते तो पाहू लागला. जेव्हा त्याची नजर आमिरवरून अनोळखीपणानं पुढे सरकली तेव्हा आमिर भानावरती आला. चटकन तो पुढे झाला आणि इरफानच्या समोर जाऊन उभा राहिला. हॅलो इरफान, हॅलो इरफान, मला ओळखलं नाहीस? त्यानं विचारलं. इरफान दचकला. इथे आपल्याला कोणी आपल्या नावानं हाक मारेल अशी इरफानची मुळीच अपेक्षा नव्हती. त्यानं दोन मिनिटं आमिरकडे एकटक पाहिलं. श्रीमंतीचं तेज, रुबाब आणि वलय घेतलेला कोणी इसम आत्ता या ठिकाणी आपल्याशी बोलायला येईल याची त्याला कल्पनाच नव्हती. पण हा हसरा राजबिंडा चेहरा आपण सुद्धा कधीतरी पाहिलेला आहे असं त्याच्या मनात आलं.
ते दिलखुलास हास्य पाहिलं आणि त्यानं आमिरला ओळखलं. तो इथे कसा? आपली सुटका कशीनी कोणामुळे झाली असावी या सगळ्या गोष्टी एका क्षणात त्याच्या मनात येऊन गेल्या. आमिरशी हस्तांदोलन करताना त्याचे डोळे पाणावले. त्याच्या हाताचा पंजा प्रेमानं दाबत इरफान म्हणाला, आमिर, अरे अरे मी चटकन ओळखलं नाही तुला, प्लीज माफ कर. पण अरे तुझ्यात खूप बदल झालाय, यशस्वी उद्योजक दिसतोयस. आमिरनं इरफानला कवेत घेतलं आणि भरल्या गळ्यानं म्हणाला, माफी कसली मागतोयस दोस्ता? हा, बरा आहेस ना तू? हो, माफी नाही, अरे तुला शुक्रिया अदा करायला हवा. तू इथे आत्ता आलायस म्हणजे म्हणजे तूच माझ्या मागचं झंझट. आमिरने इरफानची सुटकेस उचलली आणि तो त्याच्या गाडीच्या दिशेनं इरफानला घेऊन गेला. गाडीच्या डिकीत सुटकेस ठेवली आणि इरफानला पुढच्या सीटवरती बसायला सांगितलं. आमिरनं गाडी सुरू केली आणि सांगितलं, सुन इरफान, मी तुला माझ्या हॉटेलवरती नेतोय. आधी आपण दोघंजण मस्त जेवण करू आणि मग नंतर बोलू निवांत. आमिर यार यार तुझ्यामुळे मला आजचा हा दिवस दिसतोय. तुझे कसे आणि किती आभार मानले तरी कमीच आहेत रे. इरफान यार, दोस्तीमध्ये शुक्रिया, धन्यवाद हे शब्द चालत नाहीत. हे कोणाचं विधान आहे? हा, तुझंच आहे ना? <laughs> ठीक आहे यार, ठीक. आमिर, पण तू काय केलंस? हा, माझ्या मागचा लकडा कसा संपवलास ते तरी सांगशील की नाही? अरे इरफान, ते बोलायला आपल्यापाशी अख्खा दिवस आहे. मलाही तुला कितीतरी गोष्टी विचारायच्या आहेत. आमिर, तू पूर्वीसारखाच हँडसम दिसतोस हा, खरंच. थोडा जाड झालायस, पण तुला तेही शोभून दिसतं यार. ते ऐकून आमिरच्या चेहऱ्यावर विषादाची छटा आली. इरफानकडे नखशिखांत नजर फिरवत तो म्हणाला, इरफान यार, पण तू स्वतःची हालत काय करून घेतलीस हा? अर्थात आता आता तुझं नष्टचर्य संपलं. एकदा मुलाबाळांमध्ये गेलास, भाभीजींच्या हातचं चविष्ट जेवण मिळालं ना की तू पण पुन्हा ताजातवाना होशील. इन्शाअल्लाह असं होऊ दे.
हॉटेलात आल्यावर इरफान दाढी आंघोळ उरकायच्या मागे लागला. कोणत्या विश्वासावर आपण आमिरला विमानातून ते पत्र टाकलं? त्यांना आपल्याला मदत करावी अशी अपेक्षा आपण का केली? तो कुठे आहे, काय करतोय याची आपल्याला काही माहिती नव्हती, तरीही त्याची आठवण आपल्याला का झाली? तो मदत करू शकेल आणि प्रत्यक्षात ती करेलच हा विश्वास आपल्याला का वाटला? त्यानंही प्रत्येक वेळी आपल्याला मदत का केली? विद्यार्थी असताना व्यवसायात उतरताना आणि आता आयुष्य उद्ध्वस्त व्हायला आलेलं असताना तो धावून आला. अल्लानं याला माझ्या मदतीसाठी नेहमीच पाठवलं. इरफान अन्निका आवरून आला. तोवर आमिरनं जेवण रूमवरतीच मागवलं होतं. खोलीभर त्या खमंग मसालेदार अन्नाचा वास दरवळत होता. आमिरच्या अम्मी अब्बांना हॉटेल पॅराडाईजमध्ये प्रथम पाहिलं होतं त्यावेळची इरफानला आठवण झाली. कित्येक वर्षात अशी बिर्याणी इरफानला चाखायला मिळाली नव्हती. जेवताना इरफानला क्लेशकारक प्रश्न विचारायची आमिरची इच्छा नव्हती, म्हणून दोघंही काही वेळ अवांतर विषय हुडकून त्यावरती बोलत राहिले. पण मधून मधून चमत्कारिक शांतता पसरत होती. शेवटी इरफाननी म्हटलं, आमिर, आमिर यार, माझी उत्सुकता आता आणखी ताणू नकोस बाबा. तू काय केलंस, मला कसं बाहेर काढलंस ते सांग. I am dying to I am dying to know it. Irfan, अरे I am also dying to know everything about you. पण जेवण झाल्यावर त्याविषयी सांग ना. असं म्हणून आमिरनं इरफानचं पत्र आल्यापासून घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याला सांगितल्या. मंत्री महाशयांनी दिलेलं आणि पाळलेलं आश्वासन सांगताना अब्बा आणि मंत्री महोदयांमध्ये झालेल्या देवाणघेवाणीचा भाग वगळला. जेवण झाल्यावर इरफाननी त्याला त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या घटना एक एक करून सांगितल्या. खुलण्यातले भेसूर दंगे, सरहद पार करून भारतात आश्रयाला येणं, निर्वासित छावणीतले दिवस, समस्तीपूरमधला मुक्काम, सरकारशी केलेली पत्रापत्री, आदिनाथ थापांच्या सहवासात नेपाळमध्ये घालवलेले ते दिवस, कार्गो शिपमधून हिप्पींबरोबर केलेला जीवघेणा प्रवास आणि बगदादमध्ये पकडलं जाणं, सर्व काही आमिरला सांगून टाकलं. आपल्याला एम्बसीच्या लोकांनी इतक्या कडकपणे का वागवलं हे इरफानला कोडं होतं. त्याच्या शंकांचं निरसन आमिरने केलं. प्रेसवाल्यांनी आपल्या पासपोर्ट नसण्याबद्दल एवढी बोंबाबोंब केल्याचं तोवर इरफानला माहितीच नव्हतं. आमिरकडून ते सगळं स्पष्ट झालं. पुढे इरफान म्हणाला, आमिर आमिर आपल्या राजदूतांनी आदल्याच दिवशी मला सहानुभूतीनं विचार करायचं आश्वासन दिलं होतं. पण काय कुठे बिघडलं कोण जाणे. म्हणजे माझी चूक तर झालीच होती, मी रेड हँड पकडला गेलो होतो. पण एकदम एम्बसीच्या लोकांनी हिरासतमध्ये का घेतलं आणि मला मारहाण करून माझी चौकशी का केली हे मला त्यावेळी कळलं नाही.
बोलून बोलून थकल्यावर इरफान चुळबुळ करायला लागला. त्याला लगेच लाहोरला जायचं होतं. रझियाला आणि मुलांना भेटायचं होतं. इरफानची बेचैनी आणि त्याची कारणं आमिरच्या लक्षात आली. इरफानला लाहोरपर्यंत सोबत करायची आमिरची इच्छा होती, पण कामांच्या गर्दीमुळे त्याला ते शक्य नव्हतं. त्यानं मग इरफानला लाहोरपर्यंत सोडण्यासाठी एक गाडीच दिली. इरफाननी आमिरचा निरोप घेतला. एकमेकांच्या नियमित संपर्कात राहण्याचं आणि पुन्हा भेटण्याचं ठरवून दोघं आपापल्या मार्गांनी गेले. दहा वर्षात इस्लामाबादचा कायापालट झाला होता. मोठमोठ्या इमारती, दुकानं, हॉटेल्स उभी राहिली होती. रस्त्यांवर वाहनांची वर्दळ वाढली होती. माणसांच्या पोशाखात, राहणीत थोडा झुळझुळीतपणा आला होता. एका खेळण्यांच्या दुकानासमोर इरफाननी ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितलं. अमीन, आयुष आणि रुखसानासाठी खेळणी निवडली. त्यांचं वय लक्षात घेता त्यांना काय आवडेल याचा विचार कर करून निवड करायला जरा वेळ लागला, पण इरफानचं समाधान झालं. अकस्मात त्यांच्यापुढे जाऊन उभं राहिलं तर त्यांची कशी धांदल उडेल याचं चित्र मनाशी रंगवत त्यानं इस्लामाबाद लाहोर अंतर कापलं. त्याच्या घरासमोर गाडी थांबल्याबरोबर इरफान गाडीतून उतरला. डिक्कीतून स्वतःचं सामान आणि मुलांसाठी खरेदी केलेल्या खेळण्यांच्या रंगीत प्लॅस्टिकच्या पिशव्या बाहेर काढल्या. ड्रायव्हरला जायला मोकळं केलं आणि तो अधीरपणे बंगल्याच्या दारावरची बेल वाजवत राहिला. त्याच्या मनात आनंद, उत्कंठा, ओढ या सगळ्या भावना एकवटून आल्या होत्या. इतका काळ लोटल्यावर आता हा काही सेकंदांचा काळ त्याला असह्य वाटत होता. उतावळपणानं त्यानं हाका मारायला सुरुवात केली. अमीन, अमीन, आयुष, रुखसाना, रुखसाना, कोण आलंय बघा तरी. दार उघडा पटकन, पटकन दार उघडा. दाराकडे येणाऱ्या पावलांचा आवाज आतून आला. बरोबर रझियाचा आवाज आला. हा बाबा, येतेय ना मी दार उघडायला. क्षणात दार उघडलं गेलं. रझियाला पाहून इरफानच्या भावना अनावर झाल्या. त्यानं हातातल्या खेळण्यांच्या पिशव्या जमिनीवर ठेवल्या आणि तिला मिठीत घेतलं. तिच्या गालांवर, केसांवर, ओठांवर आपले ओठ टेकवले. वेड्यासारखी तिची चुंबनं घेत राहिला. तिला जवळ ओढत अलगद ठेवून घोगऱ्या आवाजात म्हणाला, ॲट लास्ट, ॲट लास्ट मी परत आलो आहे. मुलांना बोलव, ते कुठे आहेत? त्याच्या या प्रेमाच्या भडीमारानं रझिया गोंधळून गेली. तिचा चेहरा पांढरा फटक पडला. डोळे डबडबून आले. त्याच क्षणी इरफानची नजर आतल्या बाजूला खोलीच्या उंबऱ्यावर उभ्या असलेल्या आकृतीकडे गेली.
पिळदार शरीराचा तो माणूस फराह आहे हे त्याला लगेच कळलं. तो घरात घालायच्या बिन इस्त्रीच्या कपड्यात होता. त्याच्या कडेवर सहा महिन्यांचं गोरं गोमटं कुरळ्या केसांचं बाळ होतं. इरफानचा अनोळखी चेहरा पाहून त्याच्या कडेवरच्या बाळानं आपलं तोंड फराहच्या खांद्यावर लपवलं. ते दृश्य पाहून त्याचा अर्थ लक्षात आल्यावर इरफान दगडी पुतळ्यासारखा स्तब्ध झाला. नकळत त्याची नजर एकदा फराहकडे आणि एकदा रझियाकडे वळत राहिली. रझियाचा हात अजूनही इरफानच्या हातात होता. तो सोडवून घ्यायचं भान रझियाला राहिलं नव्हतं. फराहनं संतप्त मुद्रेनं इरफानच्या हातातला रझियाचा पंजा जोरात हिसडा देऊन हिसकावून घेतला. इरफान हताशपणे दोन्ही हातात डोकं पकडून घराच्या पायऱ्यांवर मटकन बसला. काहीतरी विचित्र घडतंय हे फराहच्या कडेवरच्या त्या बालजीवाला कळलं आणि त्यानं मोठ्यानं किंकाळ्या फोडायला सुरुवात केली. रझिया फराहकडे आणि इरफानकडे आळीपाळीनं पाहत राहिली. फराहच्या कडेवरच्या बाळानं रझियाकडे झेप घेतली. फराह निर्लज्जपणे खिदळला आणि म्हणाला, <laughs> कुठली मुलं? हा, कुठली मुलं आणि कोणाची मुलं? तुझी तुझी मुलं ती कुठे असणार? शाळेत गेली आहेत. ही माझी मुलगी आहे. Now would you please leave my wife alone? हा? फराहनं इरफानच्या तोंडावर थाड दिशी दार लावताना इरफानला रझियाचा त्याच्याकडे पाहणारा व्याकुळलेला चेहरा दिसला. आता सर्वार्थानं निर्वासित झालेला इरफान दिग्मूढपणे घराच्या पायऱ्यांवर तसाच निश्चल बसून राहिला, निश्चल बसून राहिला.
निर्वासित निर्मिती डॉक्टर अनघा केसकर. निर्मिती वर्ष दोन हजार बावीस.